शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रणजित चव्हाण कृषीटेकतर्फे तुमचं स्वागत करतो. सध्या मी भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे, संजय कापसे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती. तर या प्लॉटला सुरुवातीपासून कृषीटेकची ट्रीटमेंट चालू आहे. या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. हा प्लॉट एवढा सुंदर आहे. पावसाळ्यामध्ये ह्या प्लॉटची लागण झाली आहे भर पावसामध्ये आणि 2 महिने झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरीसुद्धा ह्या प्लॉटवरती तुम्हाला करप्याचा डाग दिसणार नाही, फळावरती डाग दिसणार नाही, डावणी भुरीचा अजिबात तुम्हाला अटॅक दिसणार नाही किंवा नागाळीचा अटॅक झालेला दिसणार नाही. का तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये पिकाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. यामध्ये कृषीटेकच्या प्रोडक्टचा पण वापर केलेला आहे. तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये तुम्ही वृद्धी आणि फ्लोराचा जर वापर केला तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली दिसेल, पांढऱ्या मुळ्यांची वाढीची संख्या चांगली दिसेल. तसेच सेटिंग पिरियडमध्ये तुम्ही ग्रोस्टीम या उत्पन्नाचा जर वापर केला तर फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी खूप चांगली मदत होते तुम्हाला. आणि कसं हे पीक येते वेलवर्गीय पिकामध्ये टोमॅटो पीक, तर ह्याची वाढ जास्त न होऊ देता जास्तीत जास्त सेटिंग कसं होईल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याप्रमाणेच हा प्लॉट ट्रीट केलेला आहे की प्रत्यक्षात प्लॉटवरती जाऊन व्हिजिट करून काय त्यामध्ये काय कमतरता आहे काय नाही हे पाहूनच त्यानुसारच शेड्यूल त्यांना दिलेलं होतं. तर सध्या तुम्ही ह्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. हा 2 महिन्याचा प्लॉट आहे आणि 2 दिवस झालं फक्त पावसाची उघडी भेटलेली आहे, पण प्लॉट लावल्यापासून आतापर्यंत कंटिन्यू पाऊस चालू असायचा, तरीसुद्धा प्लॉटला तुम्हाला नागाळी दिसणार नाही, करपा, डावणी, भुरीचा अजिबात अटॅक दिसणार नाही किंवा leaf spot, fruit spot, bacterial ब्लाईटचा वगैरे तुम्हाला अजिबात अटॅक दिसणार नाही. तर तुम्ही बघू शकता की कृषीटेकच्या उत्पादन वापरून हा प्लॉट कसा आलेला आहे. सध्या बघा तुम्ही प्लॉटची कंडिशन कशी आहे, सेटिंग वगैरे तुम्ही बघू शकता प्लॉटचं कसं आहे काय. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे हा. अजिबात करप्याचा, डावणी, भुरीचा तुम्हाला अजिबात अटॅक दिसणार नाही. तर शेतकरी बंधूंना विनंती आहे की सुरुवातीला कसं आपण रेट नाही म्हटल्यानंतर प्लॉटची काळजी घेत नाही, जास्त प्रमाणात खर्च करायला नको म्हणतो, पण खर्च जास्त न करता वेळच्या वेळी त्याच्याबद्दल थोडं माहिती घेऊन किंवा त्याला कुठला औषध द्यायला लागते, कुठला स्प्रे करायला लागतोय, त्या प्रमाणात टाईम टू टाईम तुम्ही जर ते शेड्यूल ठेवलं तर तुमचा खर्चही जास्त येणार नाही. आणि समजा आता खर्च करत नाही आपण म्हणून प्लॉटकडे लक्ष देत नाही, त्यामुळे प्लॉटची कंडिशन खराब राहते. अचानक रेट वाढला त्यावेळेस आपण खर्च करतो की बाबा काय पाहिजे ते आपण मारू शकतो, पण त्यावेळेस त्या प्लॉटची कंडिशन खर्च करण्यासारखी नसते. त्यामुळे सुरुवातीलाच वेळची वेळी व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊन किंवा व्यवस्थित स्प्रे शेड्यूल घेऊन किंवा स्प्रेचा वापर करून किंवा औषधाचा खताचा वापर करून तुम्ही जर तो प्लॉट व्यवस्थित आणला तर तुम्हाला जास्त खर्च पण येणार नाही. टाईम टू टाईम त्याच्याकडे तुम्ही लक्ष जर दिलं व्यवस्थित तर तुमचा प्लॉट ज्यावेळेस तुमचे रेट असतील टोमॅटोला त्यावेळेस तुम्हाला नक्कीच तो प्लॉट जर चांगला असेल तर नक्कीच तुम्हाला चांगले पैसे होतील. त्यामुळं प्लॉटला सुरुवातीपासून व्यवस्थित लक्ष देता कमी खर्चामध्ये लक्ष देऊन प्लॉट कसा चांगला आणता येईल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. तसेच तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.